त्यांनी एवढं केलं की महाराष्ट्रात विरोधी पक्ष देखील राहू नये याचा बंदोबस्त देखील झालेला आहे त्यांच्याकडून. ई व्ही एम हॅक करता येतं. I am also the engineer, I know that. E V M hack करता येतं, सर्व हॅक करता येतं. नाही, आता जनतेचा कौल त्यांना महायुतीला चांगला दिलेला आहे. त्यांनी एवढं केलं की महाराष्ट्रात विरोधी पक्ष देखील राहू नये याचा बंदोबस्त देखील झालेला आहे त्यांच्याकडून. त्यामुळं मी एवढंच त्यांना सांगेन की आता सरकार दोन चार दिवसात त्यांचं सरकार बनल. त्यांना शुभेच्छा आहेत की त्यांनी कुणीही सरकार राज्य करावं, शेतकऱ्यांचं, युवकांचं, महिलांचं जेवढं हित करता येतील, महाराष्ट्र राज्य हे देशात एक नंबर यावं यासाठी आमच्या पक्षाच्या त्यांना महायुतीला शुभेच्छा आहेत.
साहेब, सत्त्याण्णव जागा लढले, एकही जागा आली नाही.
हां,
एक जी महायुतीचा पाठिंबा होता तेवढी एकच जागा आली. काय नक्की गोंधळ झालाय?
ते माझी एक जागा महायुतीनं आम्हाला पाठिंबा दिला नसता तरी ती येत होती. महायुतीला तिथं कोण कॅन्डिडेट नाही, त्यांनी दिली, सपोर्ट दिला, ठीक आहे. बाकी ठिकाणी बऱ्याच माझा पाथरीचा उमेदवार थोड्या मतात गेलेला आहे आणि बा बहुतांशी ठिकाणी माझ्याच पक्षाच्या कॅन्डिडेटला अक्कलकोटला जिथं त्याचं मतदान आहे तिथं शून्य मतदान आहे. ई व्ही एमबद्दल लोकशाही घातक घालायचं षडयंत्र जे चालू केलं आहे राज्यकर्त्यांनी, त्याबद्दल ई व्ही एमबद्दल माझा ह्यांना हे आहे. आणि राष्ट्रीय समाज पक्ष देशभर निषेधाचं आंदोलन आम्ही ई व्ही एमच्या विरोधात करणार आहे, हे आम्ही फायनल केलेलं आहे. आता
पण विरोधक जर या सगळ्या आंदोलनामध्ये तुमच्यासोबत असतील तर तुम्ही एकत्र होऊन
आम्ही काही मिनिमम प्रोग्रामशी जर ते आले तर welcome आहे त्यांचं. काँग्रेसचं, राष्ट्रवादी, ज्या ज्या ज्यांना शक्य आहे त्यांना आम्ही अखिलेश यादव असतील, लालू प्रसाद असतील, सारे सर्वांना देखील त्यांचं welcome करू. आम्ही आम्ही आमची भूमिका घेऊन जाणार आहे की ई व्ही एममुळं या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि त्याला जिम्मेदार हे विद्यमान केंद्र आणि राज्य सरकार बनू पाहत आहे. त्याला ते आमच्याबद्दल आमची ई व्ही एम हॅक करता येतं.
ईव्हीएम हॅक करता येऊ शकतं कारण चर्चा
I am also the engineer, I know that. E V M hack करता येतं, सर्व हॅक करता येतं, प्लेन हॅक करता येतं, फ्लॅग हँकर हॅक करता येतं, हे करता येत नाही का? त्यामुळं लोकशाही जर जिवंतच ठेवायची असेल तर त्यांनी काय करावं, बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी. आम्ही त्यांचं स्वागत करू, केंद्राचं आणि राज्य सरकारचं.
सुर कॉ ह्या ज्या मशीन्स आहेत त्या सुरतवरून आल्याचा आरोप केला जातो.
हां, हो, माजी मुख्य निवडणूक अधिकारी सत्यनीला ना ना नीला नारायण या इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया महाराष्ट्राच्या कमिशनर होत्या. त्यांच्या बोलण्याला अर्थ आहे आणि त्या साऱ्या सुरतवरूनच बॅगा का आल्या? सातारा जिल्ह्यामध्ये एकच मतदान एका तीन उमेदवाराला समान मतदान कसं पडतं? हे काय भानगड आहे? गौड बंगाल आहे. आम्ही मोबाईल घेतला तर मोबाईलवरून आपल्याला कळतं ना ते. त्यामुळं आमचं म्हणणं आहे, जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर ई व्ही एम बॅन करा. सुप्रीम कोर्ट त्यांचा आहे, इलेक्शन कमिशनर त्यांचा आहे, लोकशाहीच्या चारही स्तंभ, मीडियासुद्धा त्यांचा आहे, इंडस्ट्रियल फॅक्टरीसुद्धा त्यांच्या आहेत. त्यामुळे या चारही स्तंभावर जर त्यांचं अधिराज्य असेल तर ही लोकशाही नाही. It is not democracy, ह्याला डेमोक्रसी म्हणताच येणार नाही. त्यामुळं आम्ही ई व्ही एम बॅन झालं पाहिजे ही आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची देशभर मागणी घेऊन आम्ही जाणार आहे राज्याराज्यात.
एक तुमचा एकच आमदार आहे, तो महायुतीच्या जवळ तुम्ही पाठवलाय का? काय त्याचं काय केलं तर?
नाही पाठवलं वगैरे मी कुणाला पाठवत नाही. मी असं आतलं आणि बाहेरचं मी स्पष्ट वक्ता आहे, मी कधी पाठवत नाही. आता एक दोन आमदार असेल त्या पक्षांची अवस्था तुम्हाला माहीत आहे, शिफ्टी बी झाकता येत नाही, शरीर बी झाकता येत नाही, अशी अवस्था असते. म्हणूनसाठी ते आमदार आज सध्याला तर माझ्याबरोबर आहेत. ॲथॉन्टिक काय मला तुम्ही जर माहिती मला दिली तर ते मग विचार करू त्याच्यावर, परंतु आज सध्याला ते माझ्या बी फॉर्म निवडून आलेत आणि खातं लायसन Mahadev Jankarचं आहे. त्यामुळं त्यांच्याबद्दल आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणता चला असं तर पार्लमेंटरी बोर्डात चर्चा होईल याच्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाच्या, आणि त्यांच्यावर योग्य काय ती डिसिजन घ्यायचं ते ठरवलं जाईल.
आत- मधल्या काळात पक्ष पळवले होते, सगळे आमदार पळवले होते, एकच आमदार आहे.
हां,
उद्या गुट्टे साहेब तुमच्या पक्षावर दावा सांगा ते.
एक लक्षात ठेवा, नाही ते पक्षावर डाव, कारण मी पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक आहे आणि टेक्निक टेक्निकली बाब्या साऱ्या माझ्याकडे आहेत.
पवार पण होते,
टेक्निकली पवार पवार साहेब होते, पण पवार साहेबाकडे टेक्निकल बाबी नव्हत्या.
शरद पवार पण होते.
टेक्निकल बाबी गरजेकडे होत्या आणि गरजेने ती अजितदादाला दिल्या, त्या, त्या काय मी दिल्या नाही त्या. त्यामुळं ती पॉवर ऑफ अथॉरिटी राष्ट्रीय समाज पक्षाची माझ्याकडे आहे आणि तसं काय होणार नाही.
पुढच्याला ठेच मागचा शाणा.
हां, मी फार शहाणा आहे त्या गोष्टीच्या. मी साऱ्या मी माझ्या कार्यकर्ते जनरल सेक्रेटरी माझ्यावर आहेत आता, त्यांच्याजवळ देखील मी विश्वास ठेवत नाही. सह्या मी स्वतःच करतो, ए बी फॉर्मच्या सह्या माझ्याच आहेत आणि माझं अकाउंट देखील देशातलं माझ्याच नावावर ठेवलं आहे. पवारसाहेबांनी तसं नसेल केलं. त्यामुळे मी ह्या साऱ्या गोष्टीच्या ठेचा लागलेल्या पाहिल्या त्या. त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाचा फाउंडर प्रेसिडेंट Mahadev Jankar असेल आणि एक आमदार गेला म्हणून पक्ष घेऊन जाऊ शकत नाही, त्याची काळजी घेतली जाईल.
म्हणजे तुम्ही ठाकरे आणि पवारांकडे शिकल्यात.
मी पवारसाहेबांपेक्षा आणि ठाकरे माझ्यापेक्षा मोठे नेते आहेत, त्यांच्या अगोदरच मी शिकलो आहे. मी काशीरामच्या तालमीत वाढलेलो आहे. काशीरामच्या वेळी देखील असं घडलं होतं, काशीरामनी पक्ष काढला होता तेव्हा दुसरी बहुजन समाज पार्टी काढली होती, पण त्यांना देखील अपयश आलं नाही. त्या तालमीत शिकल्यामुळं मी वस्तादलेला म्हणजे तेल लावलेला पैलवान आहे, त्याची काही काळजी करायचं काय काम नाही.
Thank you.